भात करायचा आहे त्यासाठी तांदूळ आपण घेणार एक गुणीतनं काढून. हे गुणीत अशी गुणी असती, त्या गुणीत आम्ही तांदूळ हे बाजरी भरतो.
हम्म.
हे आता तांदूळ काढून घेतलेत आपण.
आणि मित्रांनो हो का, ही गोणी म्हणजे मित्रांनो आमचं धान्य साठवण्याचे बरं का, हे कापडाचं बनवलेलं. तर त्या साईडला एक आख आहे आणि त्याच गोणीचं इकडे एक आख आहे बरं का, म्हणजे आख म्हणजे तोंड. हो का, इथं दोरीने तोंड बांधलेलं आहे, इकडे एक आख आणि तिकडे एक आख. तर ते आता कसं ब- जुळवून घ्यायचं आणि तोंड कसं बांधायचं ते आता अनुसया बांधते बघा. काय रे चालेल इथं?
ते गुतले
बर,
ते एवढे नवीन नाही निसटत.
आत एक तोंड आहे, बाहेर एक तोंड, त्याला डबल तोंड असतं.
हे असं असं लावलं की काय हम्म असं लावलं की बिया नाही सांडायचं.
हे घरी शिवलेले इथं ना राणी. बर, हा टेन्शन नाही.
हम्म
तर हे तांदूळ घेतलाय अनुसयाने काढून मस्तपैकी आता
आणि बटाट्याचं घेतलंय काढून. हे भात घालायचं ह्या पातेल्यात. मग अशी वाईट माती लावली की लगेच निघतं, लय काळ होत नाही. म्हणून आपण ह्या पातेल्यालाच घेणार आहे एवढ्यात.
बुड.
बुड म्हणतात ते घेतलाय लावून, आपण घेतलाय माती लावून असे
ओके.
लय काळ व्हावं नाही म्हणून साठी मस्त पैकी. नमस्कार मित्रांनो, आपण फोडणीचा भात बनवणार आहे. बटाटा घालून वाटाणा आणि हे घालून. इथं वाटाणा घेतलाय, कांदा घेतलाय, एक बटाटा घेतलाय, शेंगदाणे घेतल्यात, कांदा मिरची हे सगळं घेतलंय. इथं लसण मिरची मीठ हळद जिरी.
बर,
फोडणीच्या भाताचा असा आज नवीन आहे बनवायचं. पहिल्यांदा आपण हे मस्तपैकी बटाटा चिरून घेणार आहे आणि मग कांदा चिरून पातेलं मांडून घेणार आहे आपण चुली. मस्त भात बनवायचा आहे आपल्याला. आता अर्धा बटाटा चिरलाय, अर्धा बटाटा राहिलाय, एवढा चिरून घेणार आहे आपण भराभरा. आणि मिरस गावाच्या कडेला वाडा आलाय बसलाय ना, आता लय उशीर बी झालाय. आपण नुसता खिचडी भात बनवणार आहे, फोडणीचा पिवळा भात. म्हणलं हाय साहित्य आपण बनव. आता लय दिवस झालं फोडणीचा भात ही काय केलेलं नाही, रोज रोज कामच चाललंय,
हा मग काय, उठ मजल वाडा
ती काय बनवायला गावत नाही. तर म्हणलं आता बनवावच, आवराजूनच बनवायला घेतलाय मस्त पैकी. म्हणलं आता बटाटा झालाय, मस्त कांदा घेतलाय, कांदा बटाटा हे घालून केलं ना की मस्त भात लागतो.
टेस्टी बाजा.
हम्म आता आपण हे पातेलं मांडून घेणार आहे आणि हे ठेवणार आहे कांदा.
तर लय पातीलं काळ होऊ नाही, चटकेन निघाव म्हणून मातीनी मातीचा पोथारा घेतलाय आपण. गरम गरम चुलीत लयच होत, राखाने घेत्यात. मी घेतलाय आपल्या मातीनीच गरम गरम चुलीत ते वडून. आणि तर चुलीच्याच कडेला ओलं केले, पातेलं बी गरम व्हायला लागलं लगेचच. तर आपल्याला बटाटा वाटाणा धुवून घ्यायचा आहे आणि कांदा का वला असल्यामुळं धुतला नाही,
वावरातलाच उपटून आणला आणि चिरलाय, त्याला काय झालं तेव्हा?
टरपाला निघून जाते. तसं त्या दुसऱ्याचं नाही ना निघून जात असं.
हा,
तो काय एवढा कांदा कांदा बी काही लय घालाय घातला की गोड लागत नाही. आपण हम्म मिरची आणि ती चिरून घ्यायची.
गुळमाट होतो ना भात.
बरं, मिरची आपण अखंड
धुवून घेणार आहे आधी.
आता मस्त आपण मिरची चिरून कांद्यात तळून घ्यायची. तर असे आता दोन तीन धरणार आहे, मस्त चिरून घ्यायच्या, धुवून घेतले, तेल टाकायचे. आणि मिरची लय चिकट आहे, ते असं आपण चिरते असे पातेल्यात टाकते मी. आणि चिकट असल्यामुळं कांद्यात म्हणलं तळाव आपण, आणि तळती बी चांगली कांद्याबरोबर मिरची
तिखट मरत असेल ना चांगली भाजल्या.
तळल्या जाते चांगली. कांदा आपण तळतो असं आहे ना, मिरची बी तळती चांगली.
हा,
बारीक बी मिरची गावत नाही भातात, त्याच्यामुळे आपण लय बारीक बी नाही चिरणार, मदमच अशी चिरणार आहे मिरची. आपण आता झाली आपली चिरून, एकच मिरची राहिली. आता एवढी मिरची चिरून घेणार आहे मस्तपैकी. आणि चांगली तळती बी मिरची आणि चिकट बी, त्या बिया म्हणजे बाहेर निघते मस्त. ही आता आपल्याला भाताला आपण लाकडं घालून घेणार आहे, भरण लावणार आहे एका भरणात व्हायसारखं.
आज काय जाड जाडच लाकडं इथं.
हा, पण आता हे पातीला खाली घेतलं होतं, आता पातीला बी तापन. आता आपण तेल टाकून घेणार आहे मिरचीला आणि कांद्याला. आता मिरची आणि कांदा लाल जरा तळून घ्यायचा की मग बटाटा टाकायचा, वाटाणा टाकायचं, लसण आणि फोडणी द्यायची.
मस्त वला कांदा, हिरवी मिरची ही लाल जरत आपण तळून घ्यायची आणि मग लसण आणि जिरी सोडायची, हळदणी आणि मग बटाटा हिन टाकून घ्यायचंय आपल्याला शेंगदाणा तळून. असं थोडं थोडं नीट तळलं ना की मस्त लागतं.
बरोबर.
ते रस उतारतो ना सगळ्याचा.
हम्म कांद्याचा, मिरचीचा,
हम्म आपण ह्यात लसूण सुक टाकून घेणार आहे आता. त्यात तळून निघत कांद्यात. तर एवढा लसूण घेतलाय आपण भातासाठी.
लसूण अखंडच टाकायचा का?
हा, आणि ते जिरी आहे घेतलेली, ती जिरी बी आपण तळाय टाकणार आहे आता फोडणीला लसणाबरोबर. लगेच आपण हळद आणि मीठ मागणं सोडणार आहे, त्याच्यात टाकून घेणार आहे. तर आता कांदा तर लसणाचा हे मस्त तळण. हो का, कसं काय पातीला तापले खाल्लं. मिरची बी तळून एक नंबरच निघली.
हा,
कांदा बी लाल जरत झाला. आपण आता हे शेंगदाणे घेणार आहे एवढं ह्यात टाकून भातात फोडणी. शेंगदाणे तर काय लगेच लाल जरत होणार.
तेलात शेंगदाणा भाजणार ना लवकर.
हा,
दूर कसं काय झाला
दूर लिंबाचं असल्यामुळं
तरी लय वाळलेलं लाकडी इथं.
वाळलेलं असलं तर बी आहे ना ते होत कुजलेली.
हम्म त्यात मध्ये खाली जमीन गार आहे.
जमीन गार लागली.
हे बघा का वर दिसतंय वाळलेलं, बरं खाली वलच आहे.
चला इकडे दाखवा, सामान टाकायचं. तर आपण आता ही हळद आणि मीठ संगच टाकणार आहे दोन्ही बी. आता मिक्स होईल म्हणून हे टाकून घेतले आपण. आणि आता आपण बटाटा सोडून घेणार आहे त्यात दोन मस्त. हे अख्खं तळून घेतले आपण मटेरियल. लय दिवस झालं तर फोडणीचा भात नव्हता का?
आता बरंच दिवस झाला घरी केला होता मराठी एकदा तो.
हम्म.
तर मित्रांनो हा एकदम भारी, हा
मस्त होईन का? मटेरियल किती झालं? मटेरियल किती झाला त्याला?
मस्त मटेरियल झालाय. आज वाटाणं पडायची ते. तर त्यात अजून काय काय घालते राणे?
हा कोथमीर नाही, कढीपत्ता नाही.
अजून काय काय घालते तर फोडणीच्या भातात? बर,
कढीपत्ता कोथमीर असल्यावर लय छान होतो.
पावटा, पावट्याने बी चांगलं
पावट्याचं होतं बरं, पावटा पावटा भात हे सेपरेट करतात.
असं आहे का?
हम्म.
मला पावटा भात आणि ते लय आवडतो, पावट्याचा लय भात आवडतो जोरात.
आता हे वाटाणा धुवून आपण हे सोडून घेणार आहे. ते परातलंय तवर सगळं मस्त मस्त. तुम्हाला बरं हे झालं, वाटाणा होतं का तिथे विकायला?
हा दिसलं ते आणलं, त्याला काय दावा. बाजारात गेल्या बाजारात वाटाणं काय बी गावतं बाराचीच.
एकच नंबर झाला आता.
तर मित्रांनो अशा प्रकारे सुंदर असं मटेरियल अनुसयाने तळून घेतलंय बरं का आपल्याला फोडणीच्या भातासाठी. तर ह्या ठिकाणी आपला तांदूळ आहे. तांदूळ काय म्हणजे साधाच तांदूळ आहे, कुपनाचा म्हणतात बरं का, आम्ही कुपनाचा तांदूळ म्हणतो मित्रांनो. हा म्हणजे राशनचा.
आता पाणी टाकून घेणार आहे.
हा
आपल्याला पाहिजे नाही एवढंच. आता पाणी आपण वाटायचं. आता मस्तच बनव झणझणीत.
झणझणीचा पिवळा भात.
हम्म. तर अडीच तांबे आपण ओतून घेणार आहे. आता एवढ्यात भातच होईल. सारखं पाणी ओतलं की चव जाते.
ओके,
तर लगेच आपण ताटली आता ठेवून घेणार आहे. मोकळा डाकळा होईन म्हणलं. मामा आणि दिदाई झोपली तोपर्यंत.
त्यांचं रोजच टायमिंग आहे त्या.
हा
मेंढर वाड्यात आले की हातरून टाकायचं आपलं मस्तपैकी झोपायचं. हा
तर आता आपण हे कडायसाठी आहे ना, कडाला की तांदूळ सोडून घेणार आहे. हे झाकण ठेवून घेतली.
म्हणजे लवकर उकळी फुटल बाबा त्याला.
हा
तर मित्रांनो सुंदर अशा अनुसयाने हो काही अशा प्रकारच्या आपल्या पिवळ्या भाताची म्हणजे रेसिपी बनवायचं नियोजन चाललंय बरं का. तर मटेरियल बिटेरियल एकदम व्यवस्थित टाकलाय, थोडा थोडाच आणि थोडंच बनवायचे, पण काय अडचण नाही मित्रांनो. या ठिकाणी तांदूळ बिंदूळ मस्तपैकी आता त्याच्यावर झाकण ठेवलंय अनुसयाने आणि खालनं जाळ आपला आरामशीर अगदी तुमकुसवाने आहे जाळ चाललाय बरं का. तर ह्या ठिकाणी उकळी फुटली की आपला हा तांदूळ सोडायचा आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे हा फोडणीचा भाताचं नियोजन साधं आणि सिंपल मित्रांनो बरं का. जास्त काय मटेरियल त्याच्यात म्हणजे नाही आहे, पण जेवढा होता तेवढा शक्य होता तेवढा आपण केलाय मित्रांनो. अजून ह्याच्यात भरपूर मटेरियल असतो, पण ते उपलब्ध नसल्यामुळं जेवढा मटेरियल उपलब्ध आहे तेवढंच टाकलंय बरं का. साधं सिंपल मिरच्या, कुठं बटाटा, कांदा, मोहरी आणि मीठ आपले मिरच्या हेच, बाकी दुसरं काय नाही. तर हे आहे या पद्धतीने सुंदर असा अनुसयाने भात बनवायचं नियोजन चाललंय. तर आता ह्या तांदळात काय खडा खोडा काय असेल ते, हा मग काय.
तांदळात खडा माती काय नो बाय नो आपलं बघायला लागतं ना.
आणि तांदूळ एक असा बाबा खाण्याची चीज आहे मित्रांनो की कोकणाशिवाय कुठंच होत नाही बरं का मित्रांनो. कोकणात ह्याचं तांदूळ उत्पन्न कोकणात जास्त असते, आपल्या इकडे बी होती बरं, कुठंतरी तुरळक घरी खायापुरतं करते. आणि ज्या ठिकाणी बाबा पाण्याचा लावणाचा भाग आहे त्या ठिकाणी, आणि त्या ठिकाणी बी व्यवस्थित येत नाही. पण कोकणात मात्र एकशे एक व्हरायट्या आणि एकापेक्षा एक भारी आपल्याला व्हरायटी मिळ मिळते बरं का, म्हणजे कोकणात.
ते असं आपण पाखडून घेणार आहे.
हम्म.
घाण गुण असले तरी जाते, तसं घालू नाही.
हम्म.
मग असं पाखाडलं ना काय असलेलं येतो वर.
हम्म. तर आता मित्रांनो पाकडायची पद्धत ही ना, ही आता कढईत पाकडते, पण जुन्या जुनी लोक सुप असायचं आणि सुपात दाणं घेऊन पाकडायचं बरं का.
खराब तांदूळ
म्हणजे त्या पाकडण्याने काय होतं की त्यातलं जी फपुटा कुठं खडा माती ती पुढं येते आणि पुढं आल्यानंतर आपण वर आली का नाही की ते उचलून टाकायची, असं प्रकारे असतं मित्रांनो पाकडायची सिस्टीम बरं का. तर काही निहार अगदी अनुसया सुंदर असं खडं बघते, त्याच्यात काही करता खडा आहे का नाही.
खड तर नाही येत बरं, ते तांदूळ काळ.
हम्म. आता मी बी बघितलं असतं पण मला चष्मा काढावा लागेल बघायला. <laughs> चष्मा काढून बघितल्यावर मी खडं काढेल. आणि मित्रांनो मला पाठीमागं दोन महिन्यापूर्वी कमेंट आली होती एक की दादा तुम्ही, म्हणजे दादा नव्हतं की त्या व्यक्तीने बाबा प्रेक्षकांनी कमेंट अशी केली की कुणाचं बी कुणी काम करून काय बी होत नाही, कारण तुम्ही गॉगल लावून केसाची अशी स्टाईल करून तुम्ही असे जॅक्या मारता, असं करता तसं करता. दादा मला डोळ्याचा त्रास असल्यामुळं मी चष्मा घालतो मित्रांनो, की मी बाबा हाऊस म्हणून चष्मा घालीत नाही बरं का मित्रांनो. मला डोळ्याचा त्रास आहे आणि नंबरचा चष्मा आहे मित्रांनो, प्लस अडीच नंबर आहे माझ्या म- चष्म्याचा बरं का. आता ज्याला कोणाला कळालं त्यांनी समजून घ्या आणि ज्याला कोणी नाही कळालं ज्याला त्यांनी बी समजून घ्या मित्रांनो. प्लसमध्ये अडीच नंबर आहे माझ्या चष्म्याचा बरं का, दोन्हीही डोळ्याचा. त्यामुळं मी चष्मा वापरतो आणि कंटिन्यू चष्मा वापरतो मी. बिना चष्म्याचा माझा एकही व्हिडिओ दिसणार नाही आणि बिना चष्म्याचा मी दिवसभर कधीच मला चष्मा नसला की जमत नाही. त्यामुळं मित्रांनो चष्मा हा मी वापरतो. आणि आता कसं आहे, तरुण वय असल्यामुळं मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट आपण आत्ताची पिढी आहे ही फॅशनेबल पिढी असल्यामुळं चष्मा थोडा म्हणजे बाहेर बाहेरीतला वापरतो मी. म्हणजे डे नाईट काच, ब्लॅक चष्मा हे मला वापरायची सवय आहे मित्रांनो. आणि थोडीफार जसं नंबरचं जरी असला तरी थोडीफार आपण फॅशन केल्याने काय फरक पडतोय मित्रांनो. आपलं जीवन आहे, आपली खुशी आहे, आपल्या खुशीमुळं आपलं दोन रुपये जास्त गेलं तरी काय हरकत नाही, परंतु आपला ज्यात आनंद आहे तो आनंद मित्रांनो लुटला पाहिजे आणि जे काय आहे मित्रांनो ते केलं पाहिजे बरं का. तर अशा प्रकारे बाबा तुम्हाला जर समजा काय वाटलं बाबा हा गॉगल घालतो असं करतो तसं करतो, तर मित्रांनो प्लीज मन दुखवल अशा कमेंट करू नका.
तांदूळ धुवून घ्यायचा दोन पाण्याने. तर नव्हतंच पण आपलं पाहिलंय तर का किती निर्मळ येतंय. तर आता खसा खसा असं धुवून घ्यायचंय तांदूळ. हातावर धुतलं ना ते काय काय अशी नुसतं चेवण त्यातून टाकते आताची. तर असं मस्त धुवून घ्यायचं तांदूळ स्वच्छ, त्यातली फपुटा हे जातो निघून.
आणि कोकणाच्या तांदळाला पावडर हे मारते तर बाबा वास यासाठी थोडीफार काय ते सेंट असतो ते.
तर एवढा आपला असा खसा खसा चोळून घ्यायचा तांदूळ.
ओके,
अहो का पांढरा शिपत तांदूळ कुणीच म्हणणार नाही कुपनाचा आहे म्हणून. असा चोळल्या. कुणी भात करताना कुपनाच्या तांदळाचा की छोचे असं धुवून घ्यायचं चुळू चुळू तांदूळ.
कारण सरकारचाच भात यायचा त्यामुळं तांदूळावर पावडर हे मारायचं सेंट हे मारतीत नाही का
नाही नाही बरोबर झालं. चोळलं की असं पाणी निघतं चुळू चुळू घेतलं. आणि तरी बी आपण एकदा घेणार आहे आता धुवून.
पांढरं. हो तिकडं पाणी निघलंय किती.
हे पाणी असं दाखवायसाठी मी ताटलीत ठेवलेले, खाली वाटणार होती तर का अशी घाण निघती. तर इतकं स्वच्छ धुवून घ्यायला लागतं. तर कुणी झालं कुपनाचं करायचं झालं तरी दोन पाण्याने तांदूळ धुवून घेत जावं आणि चुळून आपली माहिती हे सांगते.
बरोबर एकदम बरोबर आहे
तर पुन्हा बी दाखवणार आहे दोन पाण्याचं कसं तांदूळ निघते धुवून धुतल्यावर. काय आता हे बी घेणार आहे आपण चुळू चुळू. तर का एवढी मी पहिलं धुतलं तरी बी एवढं असं तरंगायला लागलं
बरोबर आहे.
चुळून धुतलं तर. तर का एवढी घाण दोन पाण्याने धुतलं तरी कुणी झालं तरी दोन तीन पाण्याने धुईत जावं तांदूळ मस्त.
तर आता मी पहिलं पाण्यात धुतलं आणि हे तिसरं पाणी घेतले तरी बघा असं काय बी येतं. तीन पाण्याने धुवायचं. हे निर्माळ स्वच्छ पाण्यात आता बघा कसं केलंय चकाचक धुवून धुवून. तर तरी आपण हे ओतून घेणार आहे त्याच्यावरलं.
ओके,
हो का असं हलवलं की गहाण गुण असले तरी ह्याच निघते. हो का एवढं किती चुळू चुळू घेतलं तरी.
आता एकदम स्वच्छ निघला.
हम्म. तर बघू आपण हे फोडणीला पाणी ठेवलंय आधान, ते कस काय बटाट्याचं आणि ह्याच
ओके, ओके, लगा वाफाच लय निघते ताई त्याच्यात.
कडक उकळ उकळी आलेली
थांब थांब थांब, मला बघू दे कसं झाले.
बघा की. हो का असं मग हा बट हम्म.
साहित्य चालेल. बटाटा शिजला असेल हा? अजून तांदूळ आणि शिजायचं.
तर आता हे आपण सोडून घेणार आहे.
ओके. हम्म,
सगळं टाकून चाललंय. आता आपण ताटली ठेवून घेणार आहे एक दहा पंधरा मिनिटं, मग भातच तयार झाला आपला. आता कालवण कराय न ग, भाकर टाकाय न ग, मस्त खिचडी भात झाला. खिचडी
पिवळा खिचडी भात.
हम्म.
ओके,
आपला तयार झालेला आहे मस्तपैकी. आता खाली घेणार आहे आपण चुलीहून. खाली खाली घेतला होता मी,
हराव ठेवला होता म्हणायचं.
हराव घेतला होता. आता खाली घेणार. भात असा सुंदर झाला. तर वाफा निघते ते. तर लाकडं इजवायची तर जीवन
नगई लाकडं नगई जो जाळ करावं लागेल जरा, लय गार लागते.
जेवल्यावर शेकाय लागतं, त्याच्यामुळे लाकडं काय आपण इजवणार नाही.
तर मित्रांनो, सुंदर असा अनुसयाने भात बनवलाय. आता टेस्ट कशी काय ती बघावं लागेल टेस्ट बर का. आणि जाळ फुकर लयच गार लागते गड्या.
जीवन शिकू ना
अरे जेवण तशी एकता येईल, पण जेवायच्या आधीच गार लागते.
मग काय ते तसंच नाही ना बरं का.
जेवले होतं किती गार लागला.
तसं आहे ना, जेवणार का शेकणार असं होणार ना, मग
हा, जाळा चालू असले तर मस्तपैकी बसायचं आणि जेवायचं.
दूर लागल.
नाही जाळ फुके.
तर तिथं पटांगणाला बसून आहे ना जेवा मस्त आणि मग शेकाय या.
हम्म हम्म बर चालेल, ठीक आहे.
लागतंय अहो
लय गार लागते येडेगत.
लय पाटण मग वावर ओलच गावलंय बसायला. तर जरा तुम्हाला पाणी हात धुवायला.
ते इकडे
मामा तर काय म्हणलं मला जेवायचंच नाही.
थोडा द्यावा लागेल ना बाबाला भात खाऊ दे.
काय माहिती उठतायचं कसं काय.
काय माहिती आता उठे. मगाशी त्यांनी बेळ खाल्ली.
हम्म गरम गरम
ते काय झालं, मक मकाच्या वावरात मेंढर थांबली होती आणि ते अयो लगा हे तू म्हणली तसंच झालं.
कस काय टेस्ट झालाय आता बघा.
आणि
इकडे इकडे हो तुम्ही, इकडे सरकून बसा.
कुठे इकडं बसू का?
हा
अयो तांब्या राहिला माझा तिकडं हात धुयाचा. तर मित्रांनो आता जेवाय बसलोय, फोडणीचा भात घेतलाय, हात धुतो. तर मित्रांनो सुंदर असं फोडणीचा भात आणि म्हणजे पिवळा भात घेतलाय बरं का. हात बीत धुला मस्तपैकी आणि आता जेवाय बसलोय. आणि थंडी तर इतकी वाढली या की लय भयानक थंडी आहे यंदा बरं का. आणि वल रान असल्यामुळे जास्तच थंडी आहे. बागायतात बसलोय मिरजगाव शेजारी, आपण मिरजगावाच्या वरला कोल्या म्हणजे मावळती बाजूला आपण बसलोय बरं का. मिरजगाव इथनं किती चालता चालता मिरजगाव बा बायांनी पाणी आणलं मिरजगावामधनं बरं का, फिल्टरचं पाणी. आता सीना नदीच्या कडेला आलोय आम्ही. तर आता जेवाय बसतो मित्रांनो, जेवाय या. एक नंबर भात झालाय. तर हे जेवाय मित्रांनो बरं का.
पीठ कमी असल्यामुळं भात म्हणलं करावं.
हम्म
कस काय भात झालाय हो?
एक नंबर, खरंच लय भारी झालाय भात उलटा. तर मित्रांनो आजची ही रेसिपी साधी आणि सिंपल तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. आणि इथल्या जवळचं कोणी आसपासचं आपले प्रेक्षक असतील तर त्यांनी कमेंट करा की बाबा मी दादा इथला आहे असं, म्हणजे जवळचं मिरजगावच्या शेजारी बरं का मित्रांनो. आणि आपली रेसिपी आजची कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि
तर ह्यांना जेवाय वाढलंय, आता मामांना ताट करती. तर मामांना काय ऊन ऊन भात जुळत नाही, बस निव निवय घालती आणि मग मामांना उठावती जेवायला. मामांना भात काय गरम गरम चालत नाही. मामा अ मामा उठा किंवा जेवायला.
हो गार लागते मला.
निदान मामा झोपले ते. आता मामांना तोर निवाय घातलाय भात, तांब्या भरून देती हात धुवायला.
मित्रांनो आता फोडणीचा भात बनवला होता यांनी अनुबाईनी बाबा आमच्या सोनूनी. आणि मला काय थंड वाजते, मी काय थातुरणातलं काय दररोज मी बाहेर निघत नाही. मला जाग्यावर इथं पाणी, मग अशी पाणी दिलं, चहा पिलो इथंच. आता बाबा जेवतो दोन घास. फोडणीचा भात एवढा बनवलाय. हे बळबळ सुनानी उठावलं बाबा, नाही मी उठतच नाही जेवायला.
दररोज त्यांनी बळ उठवायचं ना आपण खायचं. तवा तवा हातोला आणि फोडणीचा भात एवढा खातो. मित्रांनो जेवा या,
शिजलं निवार शिजलं.
गरम गरम भात खातो जरा एवढा. आणि बाबा ह्या जागेवर आता झोपायचं उजूच होतो ना.
मामा भात कस काय झालाय हो?
भात एक नंबर मस्त झाला या. तुमचं बाबा तासभर चाललं होतं जेवण, मी आपला मोळा घातला आल्या आल्या अंगावर घेऊन.
ते आता बसले जागेला नाही, त्याच्यामुळे होतोय उशीर व्हायचं.
हम्म चालायचं ना. रात्री वाडा गुरु पिपरीला होता, आज पार इथं या मिरज गावाच्या कडेला येऊन वाडा बसलाय. रान अजून काय मोकळी झाली नाही, त्याच्यामुळं तारामुळं काय करायचं.
भाऊजी वाघरीला एडा देत देत आलत का काय?
हो.
वाघर वर झाली का काय आपलं बघी?
हम्म.
कस काय भात झालाय हो मग?
चांगला झाला या, एकदम मस्त.
होय, आता स्वेटर बिटर घातलाय.
गार लागतंय लय.
तर मित्रांनो सुंदर असं जेवण झालंय बरं का. आणि ह्या ठिकाणी आपण आता जो- चुलीला लाकडं घातली ते आणि बाबा सुद्धा आले शेकायला बरं का. जेवलं की लय गार लागायला लागलं, त्यामुळे बाबा शेकायला आले ते. आणि इकडं अनुसायची चालली ते भांडी घासायची बरं का. तर आता शेकतोय मित्रांनो या शेकायला बरं का. तर ह्या ठिकाणी थांबतो, धन्यवाद बरं का.